नमस्कार, Rajay's Recipesच्या आजच्या भागामध्ये आपण दम चिकन कोल्हापुरी हा प्रकार बघणार आहोत. करायला अतिशय सोपा प्रकार आहे, पण याचं मेरिनेशन महत्त्वाचं आहे, त्याचे इन्ग्रेडियंट्स खूप महत्त्वाचे आहेत. ते सगळे व्यवस्थित असले की पुढची प्रोसेस अगदी सोपं आहे. मेरिनेशन व्यवस्थित करून ठेवायचं, दोन तास हे chicken मेरिनेट करून ठेवायचं. पुढची प्रोसेससाठी फक्त पस्तीस ते चाळीस मिनिटं लागतात आणि आपलं मस्तपैकी कोल्हापुरी दम चिकन तयार होतं. आता कोल्हापुरी म्हणलं की फार झणझणीत तिखट असतं, असं काही नसतं. या मसाल्याला एक स्पेशल टेस्ट असते, त्या टेस्टमुळे ते कोल्हापुरी म्हणून ओळखलं जातं. आपल्या इकडे झणझणीत म्हणजे कोल्हापुरी असेच एक काहीतरी समज आहे. खरं कोल्हापुरी chicken किंवा नॉनव्हेजचा प्रकार असतो तो जेव्हा तुम्ही खाता तेव्हा हळूहळू कपाळावर घाम येतो, that is proper Kolhapuri. तर आता हे कसं करायचं, त्याच्या मेरिनेशनसाठी काय साहित्य घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवतो आणि दोन तासानंतर त्याची पुढची प्रोसेस दाखवतो. दम चिकन कोल्हापुरी करण्यासाठी मी इथं तीनशे ग्रॅम chicken घेतले धुवून. हे एका माणसाला व्यवस्थित पुरतंय. तीनशे ग्रॅम हे स्वच्छ धुवून घेतलेलं chicken आहे. त्याच्यावर मी मॅरिनेशनसाठी सर्वप्रथम कोथिंबीरीच्या बारीक चिरलेल्या काड्या घालतोय, त्यांनी फ्लेवर खूप छान येते चिकनला. त्यानंतर साधारण पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा chicken मसाला, पाव चमचा जिरे पावडर, फार नाही घालायची, फक्त फ्लेवर पुरती, अर्धा चमचा धणे पावडर, कांदा लसूण मसाला मी इथे कोल्हापुरी वापरणार आहे, पण तो कोल्हापुरी मसाला आहे हा मी ठराविक ब्रँडचाच वापरतो, नाव आत्ता मी तुम्हाला सांगत नाही, पण मी काय त्यांची जाहिरात करत नाही, पण हा मला फार आवडतो. त्याला फ्लेवर खूप छान असते आणि बिंडोक तिखट नसतो हा. तर साधारण एक चमचा थोडासा वर हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट, तीन चमचे दही, तीन चमचे दही घातलेला आहे. हा तळलेला कांदा घातलाय, हे दोन मध्यम आकाराचे कांदे तळलेले, मीठ एक चमचा घालणार आहे, एक चमचा मीठ, त्या तेलामध्ये आपण कांदा तळला आहे, हे तेल मी एक चमचावर आत्ता फक्त घालणार आहे. नंतर सुद्धा chicken त्याच तेलामध्ये करणार आहे, म्हणजे त्याच्या फ्लेवर्स आपल्याला सगळ्या मिळतील. आणि सगळ्यात शेवटी अर्ध लिंबू पिळून घेतलाय. आता हे सर्व मी नीट मिक्स करून घेतो आणि दोन तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देतो. पुढची प्रोसेस सोपी आहे, मॅरिनेशनच फक्त सगळं महत्त्वाचं आहे आणि ते सगळं नीट झालं पाहिजे. हे सगळं मी नीट मिक्स करून घेतो आणि दोन तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देतो. दोन तासामध्ये आपलं chicken छान मॅरिनेट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, अतिशय छान पद्धतीने मॅरिनेशन झालं आहे. कांदा तळण्यासाठी जे तेल आपण घेतलं होतं त्याच तेलामध्ये मी आता chicken परतणार आहे. ती फ्लेवर, कांद्याची फ्लेवर त्यामध्ये खूप छान येते. तेल मी फार घेतलेलं नाही आहे, म्हणजे तीन चमचेच घेतले, फार तेलकट करायचं नाही आहे मला हे. हाय हीटवर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. चिकनचे ज्युसेस आणि मॅरिनेशन यामध्येच ते छान शिजतं. आपल्याला पाहिजे तेवढं आपण पातळ किंवा घट्ट हे ठेवू शकतो. पण हे पहिलं हाय हीटवर चांगलं परतून घेतो मी. मसाले आणि बाकी मॅरिनेशनचा अतिशय मस्त वास येतोय, होणार छानच आहे. एक दोन मिनटं मी हे परतून घेतो आणि झाकण ठेवून एक दहा मिनटं शिजवतो. मग थोडंसं पाणी घालणार आहे शिजण्यापुरतं. त्याच्या ज्युसेसमध्ये छान शिजेल. थोडं chicken शिजत ठेवून दहा मिनटं झाली आहेत, त्यातल्या ज्युसेसवर ते चांगलं शिजतंय. आता ह्या स्टेजला थोडंसं आपण गरम पाणी घालणार आहोत, ते पूर्णपणे छान शिजेल. आता छान तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. त्या स्टेजला गरम पाणी घालायचं, एक पंधरा ते वीस मिनटं त्याच्या ज्युसेसमध्ये ते शिजवून घ्यायचं. एक गरम पाणी घालतो यामध्ये. chicken शिजायला फारसा वेळ लागत नाही, साधारण अर्ध भांडं पाणी घातलंय.
पाणी गरम आहे त्यामुळे त्याला उकळी पण लगेच आलेली आहे. अगदी मीडियम हीटवर हे आता अजून पंधरा मिनटं आपण शिजवून घेऊया. चिकनचं मेरिनेशन खूप छान झालं होतं, दोन तास ते छान मेरिनेट झालं होतं मसाल्यांमध्ये, त्यामुळे ते अतिशय मऊ शिजलं आहे. तुम्ही बघू शकता, सहज वेगळं होतं ते. वाह, क्या बात आहे. हे असं शिजलं पाहिजे, ओव्हर कुक करायचं नाही, नाहीतर मग ते चिवट होतं. या स्टेजला आपण आता गॅस बंद करून टाकणार आहोत आणि हे बोलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. कोथिंबीर, कांदा वगैरे त्यांनी गार्निश करायचं, लिंबाची फोड घ्यायची आणि मस्तपैकी एन्जॉय करायचं. मग कोल्हापुरी दम चिकन तयार आहे. मस्तपैकी कोथिंबीरीने गार्निश करायचं, तर ओनियन स्लायसेस, ओनियन रिंग्स आणि मस्त डेकोरेट करायचं. वाह, क्या बात आहे. टेस्ट मस्त झालेली आहे त्याची. आणि लिंबाची फोड, हा हा. भाकरी, पोळी, पुलाव राईस कशाबरोबरही तुम्ही एन्जॉय करू शकता. एकदम बढिया, प्युअर कोल्हापुरी दम चिकन कोल्हापुरी. तर मंडळी, आपलं दम चिकन कोल्हापुरी तयार आहे. टेस्ट मस्त आली आहे, मस्त टेंडर शिजलेलं आहे. आता वीकेंड आहे ते पुढे तुम्ही करून बघा आणि एन्जॉय करा. आता मी एन्जॉय करतो. भाकरी, पोळी किंवा पुलाव राईस कशाबरोबरही तुम्ही एन्जॉय करू शकता.